अजिबात तेलकट झाल्या नाहीत, छान पापुद्रा सुटलेला आहे आणि मस्त अशा फुगलेल्या खुसखुशीत माझ्या करंज्या तयार झालेल्या आहेत. आज मी केल्या होत्या करंज्या आणि त्याचीच रेसिपी मी तुमच्याबरोबर आज इथे शेअर करते आहे. आधी करंज्यासाठी मी करंज्यांचं सारण बनवून घेतलं. करंज्याच्या सारणासाठी मी ना 0.75 किलो इथे बारीक रवा घेतलेला आहे. बारीकच रवा घ्यायचा आहे. बारीक रवा घेतला आहे, त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे साजूक तूप कढईत घालून हा रवा आहे ना एकदम लालसर होईपर्यंत चांगला खमंग असा वास येतो त्याला, तोपर्यंत परतून घ्यायचा आहे. आणि मग तो एका बाजूला परातीमध्ये मी काढून घेतला आहे. मग पाव वाटी गव्हाचं पीठ घेतलं, आपली वाटी असते ना ती पाव वाटी घेतलं आणि ते गव्हाचं पीठसुद्धा मी याच्यामध्ये भाजून छानपैकी घातलेलं आहे. त्यामध्ये तूप वगैरे घातलं नाही, नुसतंच भाजलेलं आहे आणि भाजून ते मी त्याच्यामध्ये रव्यामध्ये मिक्स केलेलं आहे. आणि पाऊण वाटी रव्यासाठी मी इथे 3 वाट्या सुक्या खोबऱ्याच्या घेतलेल्या आहेत आणि ते सुकं खोबरं मी किसून घेतलं आहे आणि मग ते सुद्धा मी ना ते कढईमध्ये भाजून घेतलं आहे. याला पण तूप वगैरे घातलं नाही, नुसतं असंच कोरडं भाजलेलं आहे. आता रवा, गव्हाचं पीठ आणि खोबरं हे सगळं ना मिक्स करून घेतलं आहे. खोबरं जेव्हा भाजून झालं ना त्यानंतर हाताने असं थोडंसं चुरून घ्यायचं, म्हणजे तेवढं ते ना लांब लांब असं अख्खं राहत नाही म्हणून. आणि मग त्याच्यामध्ये घातले काजू बदाम बारीक करून घातलेले आहेत, तर ते तर ऑप्शनल आहेत, तुम्हाला जर आवडत असतील तर घाला, अदरवाईज नाही घातले तरी चालतील. आणि मग मी 0.75 किलो रव्यासाठी मी त्याच्यामध्ये 3 वाटी भरून साखर घातलेली आहे, पिठी साखर घातलेली आहे आणि वरून मनुका घातलेल्या आहेत, त्या पण ऑप्शनल आहेत, आवडत असतील तर घाला. आणि 1 चमचाभर अशी वेलची पावडर घालून करंज्यांचं सारण तयार करून घेतलं आहे. आता आपल्याला पिठाची तयारी करायची आहे, जे त्यासाठी मी इथे 4 वाट्या मैद्याच्या घेतलेल्या आहेत. 4 वाट्या मैद्यांसाठी 1 वाटी बारीक रवा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं, भरपूर नाही घालायचं, अगदी थोडं. आपण गोड पदार्थ करतोय त्याच्या अंदाजाने आपण थोडंसं त्यात मीठ घातलं आहे. ते पिठामध्ये मी चांगलं मिक्स करून घेतलं आहे. 2-3 चमचे साजूक तूप घातलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि मग आहे ना याच्यामध्ये अर्धी वाटी दूध घातलेलं आहे आणि मग लागेल तसं पाणी घालून खूप जास्त घट्ट पण नाही आणि खूप जास्त सैल पण नाही अशा पद्धतीने पीठ मळून घेतलेलं आहे. तुम्ही याच्यामध्ये दूध घाला आणि तूप पण घाला, खूप छान करंज्या होतात त्याच्यामध्ये. आणि पहा की इथे ना मी एकदम खूप सैलसर असं नाही आणि खूप घट्ट पण नाही असं पीठ मळून माझं तयार झालेलं आहे. आणि मग पिठाला तुपाचा हात लावायचा आणि 15-20 मिनटं बाजूला ठेवून द्यायचं, तोपर्यंत आपलं सारण पण थंड होतं आणि पीठ पण आपलं छान मुरून येतं. मग पेढ्याच्या आकाराचा गोळा घेतला आणि गोळा घेतल्यावरती त्याची चपाती लाटून घ्यायची पुरीच्या आकाराची.
पुरीच्या आकाराची तुम्हाला लहान मोठी जितक्या साईजची karanji हवी त्याप्रमाणे पेढ्याचा गोळा घ्यायचा, म्हणजे गोळा घ्यायचा पिठाचा आणि तशी karanji लाटून घ्यायची आणि सारण त्याच्यामध्ये भरून घेतलं आहे. सारण भरताना कंजूसी करायची नाही, अगदी व्यवस्थित सारण भरायचं. कमी सारण भरलं ना तर त्या करंज्या फुगतात आणि मग त्या फोडल्या ना की त्यात सारणच नसतं, अगदी खुळखुळा वाचल्यासारखं त्या वाचतात. त्याच्यामुळे ना सारण भरताना कंजूसी नाही करायची. मग दूध लावून आहे ना त्याच्या पूर्ण कडा अशा मिटून दाबून घट्ट मिटून घ्यायच्यानंतर karanji फुटते. मग ते मिटून घेतल्या आणि कातीने त्या साईडच्या कडा कापून घेतल्या. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ते फोकच्या साहाय्याने असं त्याला डिझाईन पण करू शकता किंवा कोणी कोणी अशा हातानेच त्याला हातवळणीची डिझाईन करू शकता, पण त्यांना कडा मग त्या जाड राहतात, म्हणून मला ह्या अशाच बऱ्या वाटतात करंज्या, म्हणून मी तशा सगळ्या करंज्या करून घेतल्या आणि मग करंज्या तळल्या आहेत. माझी पहिलीच karanji ॲक्च्युली उचलताना टाकायला गेली आणि ती फुटली म्हणून तो रवा असा तेलामध्ये झालेला आहे ॲक्च्युली. पण करंज्या पहा तुम्ही, इतक्या छान मस्त पापुद्रे सुटले होते ना आणि करंज्या अशा तेलात टाकल्या टाकल्या मस्त टम्म अशा फुगत होत्या, खूप छान आणि खुसखुशीत झाल्या होत्या. तुम्ही पहा त्या व्हिडिओमध्ये पण दिसतंय की अगदी करंज्या अशा वरपर्यंत टम्म फुगून आल्या होत्या. अशा प्रकारे सगळ्या करंज्या तळून घेतल्या आणि खरंच सांगते करंज्या इतक्या छान झाल्या होत्या चवीला पण आणि त्या खुसखुशीत आणि मस्तच म्हणजे पापुद्रे पण छान सुटले होते आणि तेल पण अजिबात जास्त लागलेलं नाही, तेलकट बिलकुल झालेलं नाही आहे. कशी वाटली रेसिपी? रेसिपी आवडत असेल तर लाईक करत चला आणि चॅनलला प्लीज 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 सबस्क्राईब करा. तुम्ही माझा व्हिडिओ पूर्णपणे पाहिला त्याबद्दल तुमचे खूप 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 धन्यवाद. तुम्ही ही रेसिपी नक्की करून पहा.